श्रीरामपूर एम आय डी सी परिसरातील खंडाळा दिघी रस्त्यावर बुधवारी रात्री उपविभागीय पोलिस अधिकारी आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत कोट्यवधी रुपये सदृश अंमली पदार्थ जप्त केले सदरच्या कारवाईत पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाकडून प्रतिबंधित केला एकोणसत्तर पूर्णांक सातशे सदुसष्ट किलो वजनाचा अमली पदार्थासह तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एकेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या कारवाई पूर्णत्वास नेली सदरच्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस नाईक किशोर अवतारे सोमनाथ मुंडेले पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे संभाजी खरात मशिंद्र कातखडे अमोल पडोळे अजित पटारे अकबर पठाण आजीनाथ आंधळे राहुल पौळ शरद आहिरे लाला पटेल रमेश रोकडे झिने सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन चौहान रवींद्र बोरखे अमोल नागले नितीन शिरसाट दिलीप कुऱ्हाडे महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार भेटली की श्रीरामपूरचे एम आय डी सी परिसरात काही अंमली पदार्थ वाहतूक होणार आहे त्या माहिती तात्काळ आपले जे एस डी पी ओ बसवराज शिवपूजे तसेच आपले ऍडिशनल एस पी वैभव कुलुगुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली पोलीस इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी एम आय डी सी परिसरात धाव घेतला तिथे त्याने ते एक छोटा हत्ती टेम्पो भेटला ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांने खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसठ ग्राम असे चे स्फटिक तसेच सौ अडतीस किलोग्राम सतीस ग्राम, ग्राम तीनशो सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्रोझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमो तसेच याच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चार सो ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क बाईस क एकोणतीस एन डी पी एस ॲक्ट उन्नसशे पंच्याऐी खाली दर्ज केलेला आहे याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे एस डी पी ओ श्री बसवराज शेपुजे करत आहे अल्प्रोझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय अल्प्रोझोलम एक एन डी पी एस ऍक्टच्या शेड्यूल खाली एक बँड सबस्टन्स आहे आणि त्यांच्या साठा करणं हे कानून अपराध आहे संबंधित अल्प्राझोलम हे कुठून आलं कुठे जात होतं काय या संदर्भात कुठे जात यांचे काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे पुढची तपास आपण करत आहे त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस ते लिंके आपण शोध करू धन्यवाद सर हिंदी महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी किशोर पाटणी शिर्डी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा सर्जरी सर्व प्रकारचे केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चार्श रुपयत, फक्त लॅब तपासणीवर संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ठाण शिरडी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव